जन्मभूमीचं ऋण फेडण्याची संधी या निमित्ताने मिळते, ही एक अत्यंत पवित्र भावना माझ्या मनामध्ये आहे. आणि या निमित्ताने सगळ्या भावंडांना, सगळ्या मायमाऊल्यांना, माता भगिनींना, माहेरच्या लोकांना भेटता येते, त्यांचं काम करण्याची संधी मिळते. हा एक खूप मोठा आनंद माझ्या मनामध्ये आहे. कार्यकर्ते प्रचंड उत्साहात आहे. सर्व सन्माननीय नेते मंडळींचं, सर्व सन्माननीय आमदारांचे आशीर्वाद, त्यांचं सहकार्य सोबत आहे आणि खूप सकारात्मकता सगळीकडे दिसते. हा खूप मोठा आनंदाचा क्षण आहे.
निश्चितच भावना गवळी यांना उमेदवारी नाकारलेली आहे. ते महायुतीच्या मोठ्या नेत्या सुद्धा आहेत. आपल्यासोबत त्या आहेत का आणि त्यांना काय विश्वास वाटतं की ते आपल्यासोबत येतील महायुतीसोबत?
निश्चितच त्या महायुतीच्या मोठ्या नेत्या आहेत आणि निश्चितच त्या नेत्या राहतील. माझ्यासाठी त्या मोठ्या मार्गदर्शिका आहे, माझ्या मोठ्या भगिनी आहेत, त्याच्यामुळे त्यांचं सहकार्य निश्चित मला मिळेल. एक लहान बहीण म्हणून त्या मला समजून घेतील आणि त्यांचे आशीर्वाद देतील अशी मला अपेक्षा पण आहे.
महाविकास आघाडीकडून संजय देशमुख जे आहे ते उमेदवार आहेत. कसं बघता या लढतीकडे आपण?
ही लढत मुळातच संजय देशमुख किंवा राजश्री पाटील यांची नसून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली या देशाला जगाची विश्वगुरू बनवण्यासाठीची जी एक अस्तित्वाची लढाई आहे, त्यासाठी कुठलाही चेहरा मोहरा नसलेला, कुठलाही अजेंडा नसलेले चार विखुरलेले लोक एकत्र येऊन काहीतरी केविलवाणा प्रयत्न करत असलेल्या मंडळींसोबत आहे असं मला वाटतं. आणि ही लढाई ही एका चांगला विचार घेऊन देशाला आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करून आपली परंपरा, आपली संस्कृती हे सगळं जोपासत जगाला जोडणारा भारत, जगाचं नेतृत्व करणारा भारत, निर्माण करणारा भारत असणारे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना पुनश्च एकदा पंतप्रधान करण्यासाठीची आहे असं मला वाटतं.
ताई, लोकसभेमध्ये तुम्ही कुठला अजेंडा घेऊन मतदार जवळ जाणार?
निश्चितच आपल्या मतदारसंघाची वाशिम YAVATMAL मतदारसंघाचा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळख आहे, तर ही ओळख पुसून टाकणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सिंचनाचे प्रश्न असतील, त्याचप्रमाणे महिला बचत गट असतील, बचत गटाचं मोठं काम मी गेल्या अनेक वर्षांपासून करते. तर या बचत गटाच्या माध्यमातून प्रत्येक गावात एक महिला उद्योजिका निश्चित निर्माण झाली पाहिजे, महिलांच्या हातांना काम मिळालं पाहिजे आणि युवकांना स्किल्ड बेस्ड प्रोग्राम कसा देता येईल यासाठी काम करेल.
Thank you ताई.